सुशवी ॲग्रोमध्ये ओरिजिनल गावठी कोंबड्यांचं संगोपन केलं जातं. आता ह्या कोंबड्या स्वतः कोंबडी अंडी उबवते आणि त्याच्यानंतर पिल्लं जी बाहेर निघतात, म्हणजे आत्ताच आमच्याकडे ही पिल्लं बाहेर निघालेली आहेत. म्हणजे आम्ही बारा अंडी एका कोंबडीखाली ठेवली होती, त्याच्यापैकी अकरा अंडी निघालेली आहेत. म्हणजे अंडी जर आपण बघून ठेवली पंचावन्न ग्रॅमच्या वरती आणि गोल अंडं जर आपण ठेवलं, साधारणतः फर्टाईल आपण अंडं ज्याला बोलतो ती अंडी आपण शोधून किंवा लक्ष देऊन आपण जर बघितलं की कोंबडे किती आहेत, आपल्याकडे कोंबड्या किती आहेत, म्हणजे एकत्र आम्ही कोंबड्या कोंबड्या ठेवून कोंबडी आणि कोंबडा हे एकत्र ठेवून त्यांच्यापासून जे मिलन होतं आणि त्यापासून जी अंडी निघतात त्याच्यापैकी अंड्याची क्वालिटी बघून आपण ती अंडी जर ठेवली त्याच्यापासून ही गावठी पिल्लं बाहेर येतात आणि ती अशा प्रकारे आपण ठेवलेली आहेत. म्हणजे त्या पिंजऱ्यांमध्ये आपण अशा प्रकारे गावठी कोंबड्या आपण ठेवतोय आणि त्यांचं संगोपन करतो. आता इथे आपण बघितलं तर हे साधं लाकडापासून तयार केलेलं पिंजरे आहेत आणि या पिंजऱ्यांमध्ये ह्या कोंबड्या उबवणी बसलेल्या आहेत. ही उबवणी बसलेली जी कोंबडी आहे म्हणजे खूप साऱ्या कोंबड्या ह्या आपण नॅचरल पद्धतीने अंडी घालतात, अंडी उबवतात. म्हणजे इथे पूर्णतः जर आपण बघितलं तर ह्या कोंबड्या इथे उबवणी बसलेल्या आहेत, काही कोंबड्या इथे अंडी घालण्यासाठी बसलेल्या आहेत. म्हणजे आपण विचारतो की गावठी कोंबडी म्हणजे काय, तर गावठी कोंबडी जी असते ओरिजिनल ती अशी उबवणी बसते. अगदी एकवीस दिवसानंतर ती पिल्लं बाहेर काढते. आपण अंडी घालण्यासाठी त्यांना हे असे खोके ठेवलेले आहेत आणि या खोक्यांमधून ती अंडी बाहेर येतात. ती अंडी आपण बऱ्यापैकी त्याचा उपयोग हा पिल्लांसाठी करतो. म्हणजे एका कोंबडीच्या खाली साधारणतः बारा ते पंधरा अंडी जर ठेवली तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. बऱ्याच वेळा आम्ही एकवीस अंडी ठेवूनही प्रयोग केलेला आहे. ते पंधरा ते वीस अंडी ही ठेवलेली आहेत. मग ती अंडी त्या प्रमाणात पाहिजेत. म्हणजे अंडी जर चांगली नसतील आणि आपण पंधरा ठेवा वीस ठेवा तर काही उपयोग होत नाही. पण चांगली अंडी जर आपण बाराच ठेवली किंवा पंधराच ठेवली तर त्याच्यामध्ये रिझल्ट जो आहे तो आपल्याला बऱ्यापैकी मिळू शकतो. म्हणजे बरेचसे जे स आमच्या त्या ग्राहक आहेत किंवा काही पोल्ट्रीधारक आहेत, त्यांचं म्हणणं असतं की गावठी म्हणजे नेमकं काय? तर गावठी कोंबडी म्हणजे आपण ज्या गावामध्ये कोंबड्या आपल्याला मिळतात, गाव खेड्यामध्ये किंवा आपण बघतोय की ज्या खुले मैदानामध्ये फिरतात, शेतामध्ये फिरतात, ज्याला आपण बंदिस्त न करता ज्यांना मुक्त संचार पद्धतीमध्ये ठेवतो त्यांना आपण गावठी कोंबडी असं ठेव संबोधतो. आता आपण इकडे बघतोय की ह्या मुक्त संचार पद्धतीने ह्या कोंबड्या इथे चरताना दिसत आहेत. म्हणजे आपण जिथे बघितलं तिथे अगदी शेतामध्ये पूर्णतः ह्या कोंबड्या आपण सोडलेल्या आहेत. म्हणजे साधारणतः बघा, ही कोंबडी जी आपण ज्याला बोलतो उकरून खाते, म्हणजे साधारणतः कोंबडी जी असते ती अशी खुल्या मैदानामध्ये फिरते, अगदीच बऱ्यापैकी तिचा मुक्त संचार असतो. आणि या मुक्त संचार पद्धतीने ज्या कोंबड्या वाढतात त्यांना गावठी असं बोलतात. म्हणजे आमच्याकडे त्या कोंबड्या झाडांवर बसतात, त्या झाडांवर बसलेल्या असतात. अगदीच आम्ही असे पत्रे तयार केलेले आहेत, त्या पत्र्यांवर बसतात. असे बऱ्याचशे असे खोके ज्याला आपण बोलतो, ज्याला आपण गावठी कोंबडी पालन जे बोलतो ना, ते ह्या प्रकारचं आहे. म्हणजे कोंबड्या आता गावठीमध्येही दोन प्रकारचे झालेत, का आपण त्याला बोलतो गावठी किंवा गावरान आणि निम गावरान. म्हणजे नीम गावरानमध्ये ज्या नवीन जाती विकसित केलेल्या आहेत त्याही जाती खूप चांगल्या आहेत. आमच्याकडे ह्या ओरिजिनल ज्याला आपण गावठी बोलतो त्या ओरिजिनल गावठी अशा मुक्त संचार पद्धतीने आम्ही शेतामध्ये सोडलेल्या आहेत. आणि त्यांना बसायला किंवा प्यायला क-, पाणी वेगळं आहे, बसण्यासाठी त्यांना असे मांडव केलेले आहेत आणि ह्या मांडवांमध्ये त्या बसतात. किंवा ह्या असे आपण बघितलं तर कोंबडी बसण्यासाठी आपण एक असा जुगाड पद्धतीने, म्हणजे आमचा जर जुगाड व्हिडिओ जर तुम्ही बघितला, याच्यामध्ये जुगाड पद्धतीचा जो व्हिडिओ आहे, म्हणजे जुगाड पोल्ट्री फार्म मी केला होता, तर त्यांना बसण्यासाठी बघ, अंडी घालण्यासाठी त्यांना आपण टायर ठेवलेला आहे किंवा भांडी आपण अशी बाहेर लावलेली आहेत, खोके ठेवलेत. पूर्णतः ज्या कोंबड्या आहेत त्यांना आपण मोकळं सोडलेलं आहे. त्या दिवसभर बाहेर असतात आणि रात्रीच्या सुमारास त्या आत घेण्यासाठी साधारणतः असे असं आपण शेड केलं की वरती तिथं पत्रे टाकले आहेत, काही बॅनर्स लावलेले आहेत, त्यांना एक आडोसा तयार केलेला आहे. आता इथे कोंबडी बघितली आपण, या कोंबड्यांसाठी अंडी घालायला आपण अशा प्रकारचं एक खोका बसवलेला आहे आणि त्या खोक्यामध्ये येऊन त्या अंडी घालतात. म्हणजे इथे सगळ्या बघितलं तर खूप साऱ्या कोंबड्या आहेत आणि यांच्यासाठी बाहेर आपण सगळे टायर वगैरे असं लावलेले आहेत की आता हे कोंबडं बघितलं आपण तर ते अंडी घालायला बसलेलं आहे. आणि हे जे टायर्स आहेत तुम्हाला दिसत असतील, कलर लावलेले आहेत टायर, थोडंसं कलर वगैरे लावून जर ठेवलं आणि त्याच्यामध्ये जर कोंबड्या बसल्या तर बऱ्यापैकी त्या अंडी घालतात. त्याच्यानंतर आपण ही गावठी कोंबड्यांसाठी अशा प्रकारचं एक नियोजन केलं आहे की असे आपण एक बांबू लावलेत आणि बांबूंवर आपण हे प्लास्टिकचे अ, जे टब असतात ते टब ठेवलेले आहेत आणि त्या टबमध्ये ही अ, कोंबडी येऊन ना बसते, अंडी घालते. त्याच्यामध्ये आपण तुसा टाक तूस टाकलेला आहे, अगदी पेंढा टाकलेला आहे आणि त्या पद्धतीने ती करतायत. अगदी कोंबड्या बऱ्यापैकी अ, तिथे जमलेल्या आहेत. हे सगळे अंडी घालणाऱ्या कोंबड्या आहेत आणि अंडी घालणाऱ्या कोंबड्या ज्या असतात त्या दिवसा बाहेर फिरतात आणि रात्रीच्या सुमारास ते आत येतात. ते आत आलेल्या कोंबड्या नंतर मग या झाडांवर वगैरे बसतात. म्हणजे झाडांच्या मध्येच आपण हे सगळे केलेलं आहे. ते गावठी कोंबडी जी मुक्त संचार पद्धतीने वाढते किंवा आपण बघतो का वाकरून खाते, साधारणतः पायाने ती उकरते आणि ती खाते किंवा त्यांचं आता ही कोंबडी बघा, म्हणजे असं आपण जर बघितलं तर ह्या कोंबड्या पूर्णतः अ, पायाने वाकरतात आणि पायाने वाकरून जे मिळेल ते खातात. म्हणजे बरंचसं आपला अ, खाद्याचा खर्च त्याच्यामध्ये वाचतोय आणि अ, एक चांगल्या पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने त्यांचं जे खाणं असतं ते त्यांना मिळतं. म्हणजे आम्ही कुठलाही केमिकल किंवा रासायनिक प्रक्रिया केलेलं खाद्य यांना टाकत नाही. तर शेतामध्येच पेरलेला जो मका आहे, मेथी आहे, अगदी शेकटाचा शेवग्याचा पाळा आहे किंवा इतर ज्या गोष्टी म्हणजे पपई आम्ही लावल्या त्यांच्यासाठी, पपई अ, पिकलेलं पपई ते खूप खातात. म्हणजे अगदी नॅचरल पद्धतीने तुम्हाला हे कुक्कुटपालन करता येईल कमीत कमी खर्चामध्ये. आणि म्हणून ज्या ओरिजिनल आपल्या गावामध्ये कोंबड्या मिळतात, ज्या परसामध्ये आपण फिरतो, शेतामध्ये अ, सोडलेल्या असतात, त्या आता सगळ्या कोंबड्या त्यांनी दिलेली जी अंडी असतात ती सगळी पौष्टिक अंडी असतात आणि त्याला मागणी खूप मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणून आपण बंदिस्त कुक्कुटपालन करण्यापेक्षा परसातील कुक्कुटपालन असं आपण एक स- साधारणतः करू शकतो. म्हणजे आम्ही सुरुवातीला एक जुगाड पोल्ट्री फार्म टाकला, त्यामध्ये सांगितलं आम्ही शंभर कोंबड्या आणल्या होत्या गावखेड्यातून. आता ह्या कोंबड्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर अ, झालेली आहे आणि ह्या सगळ्या कोंबड्या बऱ्यापैकी अंडी द्यायला लागलेल्या आहेत. आपल्याला जर कोंबडी पालन करायचं असेल आणि गावठी अ, कोंबड्या आणायच्या असतील तर ह्या गावठी कोंबड्या अ, बरेचसे प्रेक्षक विचारतात की तुमच्याकडे मिळतील का, तर ते आमच्याकडे आम्ही विकत नाही आहेत, कारण हे अ, मिळणं मुश्किल असतं. गावखेड्यांमध्ये त्या मिळतात आणि त्याच्या साधारणतः महाग असतात कोंबड्या. म्हणजे पिल्लू न घेता ते साधारणतः दोन महिन्याच्या तीन महिन्याची जर कोंबडी आपण विकत घेतली तर त्याचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. हे घे. खाली दे आता. हे घे. राम इकडं आणते ट्रे आण.